श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज वार मंगळवार, आज अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. तर या अंगारक संकष्ट चतुर्थीपासून आज मी तुम्हाला काही अद्भुत उपाय सांगणार आहे, जे उपाय तुम्ही मनोभावे श्रद्धेने केल्यामुळे एका महिन्यात तुमची सर्व अडचणी संकटे दूर होतील. चला तर सुरुवात करूया. रात्री झोपण्यापूर्वी मुख्य दरवाजाला हात लावून शुभ भवतु असं एकदा तरी बोला. दारातून येणारी नकारात्मक ऊर्जा तिथेच थांबते आणि घरात संरक्षणाचा कवच तयार होतो. दुसरा उपाय आहे, स्वयंपाकघरातील मिठाचा डबा कधीही अर्धा किंवा रिकामा ठेवू नका, नेहमी भरून ठेवा. घरात पैशाची कमतरता राहत नाही आणि आलेली कमाई सुद्धा स्थिर राहते. तिसरा उपाय आहे, सोमवारी सकाळी घरातील एका भांड्यात थोडं स्वच्छ पाणी आणि एक चिमूट हळद घालून उंबरठा धुवा. त्यामुळे वाईट शक्तीपासून घराचं रक्षण होतं आणि सौभाग्याचा प्रवाहही वाढतो. चौथा उपाय आहे, दर मंगळवारी मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला छोटासा दीप लावा. कोर्ट कचेरी अडथळे ताणतणाव असतील तर यामुळे ग्रह शांत होतात. पाचवा उपाय आहे तो म्हणजे घरातील कोणतीही मोडकी वस्तू, कप, फ्रेम, शोपीस तीन दिवसापेक्षा जास्त घरात ठेवू नका. मोडके सामान, मोडके वस्तू असतील तर लगेच घराबाहेर काढा. पाचवा सहावा उपाय आहे, जर घरातून सतत भांडण वाद होत असतील तर संध्याकाळी एक लिंबू चार भागात कापावे आणि चार कोपऱ्यात ठेवावा. त्यामुळे घरातील ताण, वाद आणि अशुभता लगेच शांत होते. अद्भुत उपाय सातवा, गॅस सुरू करण्यापूर्वी एक सेकंद हात गॅसवर ठेवून श्री असा उच्चार करावा. अन्नात दिव्य स्पंदन येतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा वसते.
अद्भुत उपाय आठवा, सकाळी पहिल्यांदा झोपेतून उठल्यानंतर हाताचे तळवे चेहऱ्यावर लावावे. यामुळे शारीरिक आणि मानसिक ऊर्जा संतुलित राहते आणि दिवससुद्धा फलदायी शुभदायी बनतो. उपाय नववा, दर गुरुवारी घरातील स्त्रियांनी केस धुणं किंवा काळे कपडे घालणं टाळावं. यामुळे गुरुग्रह प्रसन्न राहतो आणि धन सौभाग्यही वाढतं. उपाय दहावा, घरात जर सतत नजर लागत असेल तर मुख्य द्वारावर दोन लवंगा आणि एक तांदूळ लाल कपड्यात बांधून लटकावा. यामुळे नजरदोष, असुरी ऊर्जा आणि अडकलेली प्रगतीही नष्ट होते. उपाय अकरावा, संध्याकाळी दिवा लावताना पहिल्यांदा उजव्या पायाने देवघरात पाऊल टाका. घरात शुभ ग्रह प्रवेश करतात आणि वाईट ग्रह बाहेर जातात. उपाय बारावा, घरातल्या जड वातावरणासाठी शनिवारी कापूर आणि लवंग पेटवून संपूर्ण घरात फिरवावे. हा उपाय केल्यामुळे घरात भांडण, वाईट स्वप्न, घरातील अडथळे सर्व नष्ट होतात. उपाय तेरावा, जुनी झाडू पूर्णपणे जीर्ण झाली असेल तर ती अमावस्येला जरूर बदला. त्यामुळे लक्ष्मी स्थिर बसते आणि घरातील खर्चही हळूहळू कमी होते. उपाय चौदावा, टॉयलेटचा दरवाजा रात्री हमखास बंद ठेवावे. त्यामुळे आरोग्यावर आणि पैशावरचा नकारात्मक प्रभाव हा कमी होतो. उपाय पंधरावा, घरात नेहमी एक तांब्याचा लोटा पाण्याने भरलेला ईशान्य दिशेला ठेवावा. त्यामुळे करिअर, बुद्धी, मानसिक शांतता आणि आध्यात्मिक प्रगती सुद्धा वाढते. गुरुवारी फरशी पुसताना पाण्यात मीठ टाकू नका. मीठ गुरुच्या तत्वाला कमजोर करतं, त्यामुळे घरात धनप्रवाह थांबतो. गुरुवारी साधं पाणी वापरा, लक्ष्मीची ऊर्जा टिकून राहतं. उपाय सोळावा सतरावा, पौर्णिमेला उंबरठ्यावर नारळ तीन वेळा उजवीकडून डावीकडे फिरवून फोडा. नारळ वाईट ऊर्जा शोषतं आणि फोडल्याने नजर, अडथळे आणि नकारात्मकता तुटून जाते आणि धनलाभाचे मार्ग उघडतात. उपाय अठरावा, मुख्य दरवाजाजवळ गॅसची टाकी ठेवू नका. आग तत्व आणि मुख्य प्रवेशद्वारावर यामुळे कलह, ताणतणाव आणि घरातील शांतता बिघडते. टाकी नेहमी बाजूलाच ठेवावे.
स्वयंपाकघरात प्रवेश करताना उजवा पाय आधी ठेवावं. उजवा पाय शुभत्वाचा संकेत आहे. अन्नात सकारात्मकता येते आणि घरातील पोटभर समृद्धी टिकते. मुख्यद्वाराच्या उजवीकडे जोडे ठेवू नका. उजवीकडील दिशा देवतांची मानली जाते. तिथे जोडे ठेवल्यास शुभ शक्ती थांबते. गुरुवारी हलका घरात पिवळा सुगंध लावावा. पिवळा रंग वासनेने गुरुशक्ती सक्रिय होते. ज्ञान, सौभाग्य आणि समाधान वाढतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि short video Manisha motivation hub या चॅनलला बघायला विसरू नका. आणि आज अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. जर तुम्ही गणपतीचे भक्त असाल तर कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमहा असं लिहायला विसरू नका किंवा गणपती बाप्पा मोरया असं लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.